नमस्कार सर्वांना. आज मी आणि धनराज कदम सर आलो होतो जिल्हाधिकारी कार्यालय हिंगोली येथे, हिंगोली जिल्ह्याची आयकॉन म्हणून आणि संपूर्णता अभियान कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी प्रमुख वक्ता म्हणून. या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून हिंगोली जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आदरणीय जितेंद्रजी पापळकर साहेब, त्याचबरोबर नीती आयोगाचे सदस्य मुंडे साहेब, माननीय सिंगुलवार साहेब CEO, त्याचबरोबर केंद्रे साहेब आणि अन्य इतर मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमात आपल्या सेवा सदनचा व्हिडिओही दाखवण्यात आला आणि सर्वांसमोर हे काम मांडण्यात आले. त्यानंतर मला बोलण्यासाठी संधी दिली गेली.
आपल्या येण्याची तरी तारीख माहिती आहे, जाण्याची माहित नाही. पण जे काही जन्म आणि मृत्यू याच्यामधलं जे काही आपल्याला आयुष्य मिळालेलं आहे, ते ज्याची त्याने ठरवायचं की कसं जगायचंय. मला वाटतं गंजून जगण्यापेक्षा झिजून जगलेलं कधी.
हिंगोली तालुका हा आकांक्षित तालुका म्हणून घोषित झाल्यामुळे महिला, बालक, शेतकरी यांच्यासाठी विशेष कार्यक्रम तालुकाभर राबवला जाणार आहे. यासाठी सर्व विभागाचे अधिकारी, विस्तार अधिकारी, केंद्रप्रमुख, ग्रामसेवक, सरपंच, अंगणवाडी सुपरवायझर इत्यादी या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. या कार्यक्रमात सेवा सदन उपक्रमाचे सर्वांनी भरभरून असे कौतुक केले. माझे व्याख्यान झाल्यानंतर आदरणीय जितेंद्रजी पापळकर साहेब यांनी सर्वांना सविस्तर मार्गदर्शन केले आणि या कार्यक्रमाचा अध्यक्षीय समारोप केला. आजच्या कार्यक्रमातील माझ्या व्याख्यानाचा व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचा असेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. यूट्यूबला जाऊन तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. धन्यवाद.